राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त झेंडावंदनासाठी बीड जिल्ह्यात येत आहेत. तत्पूर्वी आज जिल्ह्यात संध्याकाळी 5 वाजता त्यांचे आगमन होणार आहे. मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर शहरात दुपारी त्यांचे आगमन झाल्यानंतर पक्षवाढीसाठी आमदार सतीश चव्हाण यांनी आयोजित केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात मार्गदर्शनासोबत इतरही शहरामध्ये कार्यक्रम आयोजित केले आहेत. संध्याकाळी 6:30 वाजता बीड येथे जिल्हाधिकारी कार्यालयात पूर व पीक परिस्थिती संदर्भात पालकमंत्री आढावा बैठक घेणार आहेत. पाऊण तासानंतर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना संदर्भात त्याच कार्यालयामध्ये बैठक आयोजित केली आहे. 7:45 वाजता अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे शासकीय रुग्णालयाचे मास्टर प्लॅन सादरीकरण करणार असल्याचे समजते. त्यानंतर नागरिकांना भेटण्याची वेळ निश्चित केली आहे. हा झाला शासकीय कार्यक्रम, हा तर आवश्यक आहे. मात्र अर्धा दिवस पालकमंत्री अजितदादा पवार यांनी संभाजीनगरला दिला, तेवढा वेळ अजितदादा पवार यांनी बीड जिल्ह्यातील सर्वात जास्त पावसाच्या पाण्याने शेतीचे नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसल्याने जमिनी अक्षरशः खरडून गेल्या आहेत. अनेक गावात पाणी शिरले, शाळा घरे वाहून गेली. अनेक शेतकऱ्यांची जनावरे कोठ्यात बांधली होती, अख्खा गोठाच वाहून गेलाय. अनेक पाझर तलाव फुटून शेती वाहून गेली. रस्त्यावरील पुले वाहून गेल्याने गावचा संपर्क तुटलाय. अंबाजोगाई तालुक्यातील राक्षसवाडी, चनई, चनई तांडा, कुरणवाडी, कुरणवाडी तांडा, एल्डा, चिचखंडी, पठाण मांडवा, धावडी, डोंगरपिपळा, वान नदीच्या कडेला असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी पार ओसाड झाल्या आहेत. पठाण मांडवा गावचे शिवार पाण्याखाली आले. साकूड, वरवटी, पिंपळा धायगुडा, पाटोदा, अकोला, तडोळा, धानोरा, अंजनपूर, लोखंडी सावरगाव, चनई असा अंबेजोगाई तालुका जवळपास एक तृतीयांश पुराच्या पाण्याने बाधित झालाय. या सर्व नुकसानीची पाहणी अजितदादा पवार यांनी केली असती तर शेतकऱ्यांना एक समाधान मिळाले असते. फक्त अंबाजोगाई तालुकाच नाही तर केज, परळी, धारूर, माजलगाव, गेवराई सह आष्टी तालुक्यात तर पुरात अडकलेल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी शासनाकडून हेलिकॉप्टरची मदत घ्यावी लागली. एवढी गंभीर परिस्थिती असल्याची माहिती बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री अजितदादा पवार यांना माहीत नसेल असे कोणीही छातीठोकपणे म्हणण्याची हिंमत करणार नाही. मग प्रश्न निर्माण होतो, बीड जिल्ह्यातील पूर परिस्थितीची पाहणी पालकमंत्र्यांनी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी एकाही जिल्ह्यातील आमदार, दोन खासदार कोणीही का केली नाही? मग पालकमंत्री अजितदादा पवार तरी कशाला बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीबद्दल फार काळजी करतील, असाही खोचक सवाल जनतेतून केला जात आहे. पालकमंत्र्यांचे कोणतेही नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना महसूल प्रशासनाला नसल्याने अद्याप कुठेही नुकसानीचे पंचनामे प्रशासन करत नसल्याचे दिसते. पालकमंत्री एका पक्षाचा व आमदार दुसऱ्या पक्षाचे असले की त्या जिल्ह्यात अशी राजकीय परिस्थिती उद्भवते. मात्र लोकप्रतिनिधी सुद्धा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या नुकसानीचा विचार का करत नाहीत? तुम्हाला राजकारण कुठे करायचे तेथे जरूर करा, मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यावर आसमानी संकट आले, प्रचंड नुकसान झाले तरीही राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून कोणीही पालकमंत्री अजितदादा पवारांना शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करून मदत करण्याची मागणी का करत नाही? एकट्या पालकमंत्री अजित पवारांना दोष देऊन काय उपयोग? बीड जिल्ह्यातील आमदार, खासदार शेतकऱ्यांना मदत द्यावी मागणी कधी कोणाकडे करणार?